भाव द्या मालाला योजनेचं बोट नाही. तुम्हा वाटतं शेतकऱ्याला त्याचं काही पोट नाही. भाव द्या मालाला योजनेचं बोट नाही. तुम्हा वाटतं शेतकऱ्याला त्याचं काही पोट नाही. हा हा हा. थिएटरमध्ये जाऊन पिक्चरच्या करता बाता, थिएटरमध्ये जाऊन पिक्चरच्या करता बाता. शेतकरी वर्गाला गरिबीच्या लाथा. दोन पैसे जास्त भाव देऊन तरी बघा, त्यांच्याशिवाय तुम्हाला कोण नाही सगा. हक्क मागतो आम्ही लेका भिकेची नोट नाही. तुम्हा वाटते शेतकऱ्याला त्याचं काही पोट नाही. हा हा हा. भाजीपाला दूध बीज सगळंच पाहिजे स्वस्त. भाजीपाला दूध बीज सगळंच पाहिजे स्वस्त. महाग चिप्स पिझ्झा बर्गर किती खाता मस्त. थंडी वारा पाऊस पाणी तो काय बघत नाही. घासाघीस करायला चढते कशी तुमची बाही. घेतला कधी कोणाच्या नरडीचा घोट नाही. तुम्हा वाटतं शेतकऱ्याला त्याचं काही पोट नाही. हा हा हा. एकदा तरी त्यांच्या तुम्ही घरात जाऊन बसा. एकदा तरी त्यांच्या तुम्ही घरात जाऊन बसा. फाटक्या कपड्यात बळी राजा दिसतो कसा. वाघाचं काळीज असून जगतो केविलवाणा. तीळ तीळ तुटतो आतून मारू नका ताना. मलम द्या जखमेवर चोटवर चोट नाही. तुम्हा वाटते शेतकऱ्याला त्याचं काही पोट नाही. हा हा हा. हडताल क्रांती जर त्यांनी केलं, हडताल क्रांती जर त्यांनी केलं, समजा सारं जग बापू खड्ड्यातच गेलं. त्यांच्या नावी योजना आली चुकून एक तरी, त्यांच्या नावी योजना आली चुकून एक तरी, भ्रष्टाचारी बागुलबुवे तळून घेतात पुरी. कापायला चरा चरा दावणीची गोट नाही. तुम्हा वाटतं शेतकऱ्याला त्याचं काही पोट नाही. हां हां हां. शिक्षण घेऊन त्यांची समधी घरी आहेत पोरं. शिक्षण घेऊन त्यांची समधी घरी आहेत पोरं. डिग्र्या मिळून सुद्धा त्यांनी वळावेत का ढोरं. तुमच्यावानी त्यांचा पैसा हाय काय काळा. भ्रष्टाचारी दलालाला घालताय कधी आळा. कमवायला त्यांच्याकडे दुसरा कुठला स्रोत नाही. तुम्हा वाटतं शेतकऱ्याला त्याचं काही पोट नाही. हां हां हां. तुम्हा वाटतं शेतकऱ्याला त्याचं काही पोट नाही. हां हां हां. भाव द्या मालाला योजनेचं बोट नाही. तुम्हा वाटतं शेतकऱ्याला त्याचं काही पोट नाही, पोट नाही, पोट नाही. विचार करा.